बाहेर बोल बोलवायच पण आपण दोघच जना का नाही आपले मित्र मित्रमंडळ आय रे बापू मोहन भाऊ या भास्कर भाऊ नाना भाऊ भास्कर भाऊ यांना सगळ्यांना संकेत जायचं या या, या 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 राम राम भाऊ राम राम जाऊ आवाज बघा बोला हा सर किती किती पैसे खर्च झाले तर आपल्या गावात हाच कार्यक्रम पाहिजे आणि गाव पाहिजे शांतता बरोबर

हाझु <laughs> था প্পরা <laughs> ম্যে आवाज देणारा माणूस खरा बाईचाच पोटचा लागतो नाही ना आम्ही ज्या ना अरे ओरिजिनल बाईचे आम्ही काय म्हणू त्या बाईला त्या बाईला म्हणा अग मम्मी असे का अगं आहेस का घरात लय मारेन लय लई Jawani chupau, girani. Yeah. चा, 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 चा। अरे आणू नका केस तो बाबा दे तू देवाज अरे बायला वाज देणारा माणूस खरा माणूसच पाहिजे देईल भाई का बाई तू मेरी We. बाई सिग्नल तोडू नका तुम्हाला गेल दंड बाई सिग्नल तोडू नका तुम्हाला गेल मी अशोक लेलंद कंपनीच्या गाडीचा ड्रायव्हर आहे माझ्या गाडीच्या पुढे त्या बाईचा तांगा उभा होता उभा होता म्हणून त्या बाईला म्हणला तुम्हाला लागेल दंड जरा बाजूला तांगा माझा हा लेलंदो टाइम कमी आता एक काम करतो बोलवतो पण बाईला आवडले माणूस हा ओरिजन बाईचा पोर्ता पाहिजे नाही ना आम्ही इंजेक्शनचे नाही बरेच बरेच कसा मी बाईच्या पोर्ता आहे हा ओरिजन दुसरीचा पोर्ता आवडत्या पोर्ता बाईचा पोर्ता आणि हे शिवराणाचा पोर्ता आहे राणो बाईचा पोर्ता नाही राणो बाई त्याच्या आईला आम्ही सगळे नानू भाबी म्हणतो अशु मी डायरेक्ट मालकीला बोलवतो बोलव दादा मस्का मला करायचं नाही आणि गावाचीत जायचं नाही नाही बोल <laughs> <वाली भाई> <laughs> तुम्ही बोललो कामाशेवाली बाई हा तुम्ही रस्त्याने काय म्हंटले होते राणा बोल राई तो राणा बोलला त्याच्याबद्दल तुमची राणा नाही बोलला तो

बारा घडी अशी च चला कानावरती दोन मात्र चौद ला एक काना दहा चौदा काय बापू बारा घडी कशी शिकलो आपण चला दोन मात्र चौ जरा पहिला उकार गु तुम्हाला नाही नाही जो गु काढले ना तो तुझा तो असा दिवस वडून घे बाई पस्तीस आणि बाया चौदा बऱ्या मुली आले अनेक गावाची असतील ना

चौदा मुली तुमच्या आहे का नाही चौदा मुली तुमच्या म्हणल्यावर सरकाराने काय पारितोषिक द्यायला पाहिजे अहो कशी काय म्हणता शेतकऱ्यांनी मोहीम राबवली होती सरकाराने शेतकऱ्यांसाठी मोहीम होती जो शेतकरी कमी जागेत जास्त उत्पन्न काढतो त्याला पारितोषिक किंवा गोल्ड मेडल भेटतो आता तुम्ही एवढं जागेत एवढं मोठं उत्पन्न काढ तुम्हाला तुम चांगला चांगला पुरस्कार मिळाले शेतकऱ्याला भेटतो

हिरोत्र्यावाले करत त्याच्याजवळ किती येत आणि किती द्या त्याला काहीच वाटत नाही आता कुत्र्यावाले करून सायलेन्स बाळ की घेत का थंड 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 घेत ना आमचं अंड फटकेन बाहेर पडत

यांनी दान केलं कोरोना मध्ये यांनी दान केलं बाई काय दान केलं तुम्ही किती लोक हो चाळीस चाळीस पोटीस दीडशे घराव तुमचे एक्स्ट्रा दोन वीस तुमच्यासाठी दान काय दान यांची मूर्ती तेवढी प्राकुरती मोदी खुश आहे याच्यावर याला पाहून जांभर तयार केले त्याने ती चर्चा का शोखीन शोले पिक्चर किती वेळा पाहिला पाच वेळा हरगड शंभर वेळा दोघं नवरा बायको पिक्चरला जातात शोकीन माणसं त्या टायमाला याची बायको गाभा नव्हती देवाची करणी नारळात पाणी टाकीतच याची बायको बाळातील झाले काय हो? मुलगा नाही छान झाला असेल सुंदर झाला असेल मुलगा हा चित्र देतो मी चित्र टाकीच बोलायला लागला काय त्याच्या मायच्या मांडीवर बसून त्या आईला काय म्हणतात अम्मा कितने आदमी सर काय म्हणताय अम्मा कितने आदमी थे अरे टाकी थे उते थे। आम थे। थे। <laughs> थे। मी देऊ तेच रे हा म्हणे अम्मा कितने <laughs> आदमी थे आणि आव काय सांगतोय टाकी मध्ये होते उतने ते टाकी मध्ये मी पण होतो रे सगळ्यांच्या परिचय दिला तुमचा परिचय कोणाला अमेरिकन प्राण मिस्टर जॉर्ज बुस हॅलो मिस्टर वॉट इजे माय नेम इस गेडा वट गेडा मी छोटा गेंदा वोटा गेंदा हमारा अमेरिकन देश छोड के तुम्हारे इंडिया मे आगा आय लव यूज इंडिया तुम्हारा इंडिया में बाई लोग लेडीज लोग फुल कपड़ा पहनते हैं तुम्हारे यहाँ हमारे अमेरिकन में वैसा नहीं है फिर कैसा है इसका मम्मी <laughs> निकर पहनता मेरी मम्मी पहनता। इसका मम्मी निकर पहनता इसका मम्मी जांग्या पहनता इसका मम्मी वैसा नहीं करता

चालणार का हे मराठीतलं गाणं हिंदीत सोडून टाकी सापडतो काही तुम्हाला बागामध्ये उभं करतो तिकडून उषा चव्हाणचा आवाज काढा आम्ही इकडून दादा कोंडकेचा आवाज काढतो त्या फुलाला आम्ही सरसो म्हटले बोला बोला बोला